अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. 2023 हे वर्ष संपण्याआधी या वस्तू मी तुम्हाला काही वस्तू सांगणार आहे. त्या वस्तू तुमच्या घरात असतील तर त्या तुम्हाला पहिले घराबाहेर काढायचं आहे. कारण 2024 येणारं वर्ष हे आपल्याला भरभराटीचं जावं, आनंदाचं जावं असं आपल्या सगळ्यांनाच वाटत असतं. आणि तसं होण्यासाठी, आपल्या मनासारखं होण्यासाठी तुम्हाला या काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. मी तुम्हाला काही वस्तू सांगणार आहे, काही गोष्टी सांगणार आहे, त्यातली 100% एक तरी वस्तू तुम्हाला तुमच्या घरात सापडेल. आणि या वस्तू ज्या आहे ना, या अनेक अडचणींना आमंत्रण देतात. त्या वस्तूंमध्ये नकारात्मकता खूप असते आणि त्यामुळे आपल्या प्रगतीच्या मार्गामध्ये अडथळे येत असतात. म्हणून या वस्तू जर तुमच्या घरामध्ये असतील तर हे वर्ष संपण्याआधी तुम्हाला त्या वस्तू घराबाहेर काढायच्या आहे. बघा, 2023 हे वर्ष कोणाला अगदी आनंदाचं गेलेलं असेल, कोणाला काही दुःख आलेले असतील, कोणाला काही संकट आलेले असतील, तर कोणाचं अगदी आयुष्यामध्ये खूप काहीतरी छान झालेलं असेल. तर बघा, हे जे गेलेलं वर्ष असेल हे कसंही गेलं असेल, पण येणारं वर्ष हे अगदी आनंदाचं जावं असं आपल्या प्रत्येकाला वाटत असतं. जे काही वाईट झालं असेल ते आता त्याच्या मागे आपण लागत बसण्यापेक्षा आता पुढचं आयुष्य आपलं नीट जाण्यासाठी आपल्या सगळ्यांना प्रयत्न करायचे असतात. कारण आपण मागच्याच गोष्टींना जर धरून बसलो तर येणारे पण आपले दिवस जे आहे ते म्हणजे वाईट जातात, तर त्याच्यात पण आपण काही प्रगती करू शकत नाही. म्हणून येणारं 2024 हे वर्ष आनंदाचं घालवण्यासाठी काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि ते आत्तापासूनच तुम्ही तयारी कराल तरच शक्य होईल. प्रत्येकाला वाटतं माझ्या घरामध्ये सगळं छान झालं पाहिजे, घरातलं वातावरण हे अगदी शांतीचं व्यवस्थित असलं पाहिजे, घरामध्ये भांडणं कटकटी ज्या आहे त्या व्हायला नको, नकारात्मकता घरामध्ये नको असं आपल्याला वाटतं. तर त्यासाठीच आपल्याला या काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. बघा, फक्त सेवा करून उपयोग होत नाही. आपल्या घरामध्ये जर नकारात्मकता असेल, घरामध्ये जर नेहमी कटकटी भांडणं होत असतील, घरामध्ये अस्वच्छता असेल तर ती सेवा कधी पण लागू पडत नाही. म्हणून बघा, तुमचं घर एक रूमचं असू द्या की 10 रूमचं असू द्या, त्या घरामध्ये स्वच्छता असणं हे तितकंच गरजेचं आहे. मी प्रत्येक शुभ सणांच्या वेळेस तुम्हाला त्याच्या आधी तुम्हाला आठवण करून देत असते की आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू असतात, त्या घरामध्ये त्या वस्तूंमध्ये नकारात्मकता खूप असते आणि त्या वस्तू जर आपण घरामध्ये वर्षानुवर्ष तसंच ठेवल्या तर आपल्या घरातली कुठेतरी नकारात्मकता वाढते आणि मग त्याचा वाईट परिणाम घरातल्या सगळ्यांच्या आयुष्यावर होत असतो. म्हणून हे वर्ष संपण्याआधीच या काही वस्तू मी तुम्हाला सांगते आहे, त्या असतील तर नक्की घराबाहेर काढा. मोठ्यात मोठी नकारात्मकता निघून जाण्यासाठी मदत होईल. आणि मग घरामध्ये जेव्हा स्वच्छ वातावरण असेल ना, सकारात्मकता असेल ना, मग तुमच्या प्रगतीमध्ये कोणीही तुम्हाला अडथळा आणू शकत नाही. जिथे अस्वच्छता असते तिथे अलक्ष्मी वास करते, त्या घरामध्ये लक्ष्मी कधीच येत नाही. म्हणून आपल्याला अलक्ष्मीला नाही तर 2024मध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मीच नांदावी यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. म्हणून बघा, आता तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची मी सांगते. बघा, दिवाळीला तर आपण सगळेजण नवरात्रीच्या आधी, दिवाळीच्या आधी आपण घर स्वच्छ करतच असतो. पण काय, घर घर असतं, त्या घरामध्ये तुम्ही रोज आपण म्हणतो ना किती आवरावं ते कामच संपत नाही, असं प्रत्येक स्त्रीच्या तोंडातून येतं तरी की किती पण हाताखाली कामवाली असू द्या, काही असू द्या, पण कामं हे कधीच संपत नाही. तुम्ही बघा, आज तुम्ही समजा फर्निचर साफ केलं, 2 दिवसांनी परत त्याच्यावर धूळ साचते. पण बघा, या गोष्टी ज्या आहे ना, स्वच्छता ही आपल्या अंगीच असली पाहिजे. रोज काही गोष्टी आपल्या हातून झाल्याच पाहिजे. तर सगळ्यात पहिले म्हणजे कुठल्या वस्तू काढायच्या आहे, कुठल्या वस्तू घरामध्ये ठेवायच्या नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरामध्ये देवी देवतांची तुटलेली मूर्ती, खंडित मूर्ती, म्हणजे बघा तिला काहीतरी होल असेल, चिरलेली असेल, किंवा देवांचे फोटो त्यांची काच वगैरे तुटलेली असेल, तडा गेलेला असेल, काचा फुटलेल्या मूर्ती किंवा इतर काही फ्रेम असतील किंवा देवांचे हे असे काही होल वगैरे पडलेले असे मूर्ती वगैरे असतील, तर ते पहिले तुम्हाला विसर्जित करून टाकायचे आहे आणि त्या जागी नवीन देवांची स्थापना करायची आहे. काहीही करा, भलेही तुम्ही बघा थोडी छोटी साईज घ्या, तुमचं पैशाचं बजेट नसेल वगैरे, कसंही करा, पण तुटलेले देव, छिद्र वगैरे पडलेले देव जे आहे ते कधीही देवाऱ्यामध्ये पूजू नये. त्यामुळे त्या देवांची सेवाचं तर फळ आपल्याला मिळतच नाही, पण अतिशय वाईट अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं. म्हणून ही एक गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे, ती लक्षात ठेवा. याशिवाय बघा, घड्याळ, मी तुम्हाला याआधी पण बऱ्याचशा याच्यामध्ये सांगितलं आहे व्हिडिओमध्ये, घड्याळ आणि calendar हे आपल्या आयुष्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. येणारा काळ हा आपल्यासाठी वाईट असणार आहे की चांगला हे ते ठरवत असतं. म्हणून तुमच्या घरामध्ये बघा, आपण बघितलं असेल घरामध्ये ना इतके घड्याळ असतात, भिंतीवरचे घड्याळ, आपण हातामध्ये स्मार्टवॉच घालतो, हे घालतो, त्यानंतर अलार्म क्लॉक असतं, घड्याळ खूप प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये असतात. तर त्यामुळे बंद पडलेले घड्याळ असतील तर एक तर तुम्ही ते रिपेअर करून वापरा, किंवा ते चांगलं आहे पण वापरायचं नाही तर कोणाला तरी देऊन टाका. कारण बंद पडलेलं घड्याळ जर तुमच्या घरामध्ये असतील ना, तर त्यामुळे घरातल्यांची सुद्धा प्रगती जी आहे ती बंद होते, ती थांबते, प्रगती खुंटते आणि त्याचा आपल्या आयुष्यावर वाईट परिणाम होत असतो. म्हणून बंद पडलेले घड्याळ वगैरे घरामध्ये ठेवू नका. याशिवाय इतर इलेक्ट्रॉनिक वस्तू ज्या बंद पडलेल्या असतात त्या घरामध्ये शक्यतो ठेवू नये. वापरत नाही आहे तर तुम्ही कोणाला तरी देऊन टाका, नाही तर तुम्ही भंगारात देऊन टाका, पण ते घरामध्ये वर्षानुवर्षे तसंच ठेवू नका. साफसफाई करा. आपल्या घरातलं किचन हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. बघा, किचनमध्ये शिजवलेलं अन्न आपण खातो आणि किचनमध्ये अन्नपूर्णा देवीचा वास असतो, तर त्यामुळे किचनमध्ये बघा अस्वच्छता, घाणेरडापणा, त्यानंतर बघा तुम्ही लोणचं वगैरे, बुरशी आलेल्या चटण्या, हे कधी कधी आपण काय लक्ष देत नाही, महिना 2 महिने ते तसंच पडलेलं असतं, त्याला अतिशय वास यायला लागतो तरीसुद्धा आपलं लक्ष जात नाही. तर त्यामुळे ते लक्षात ठेवा. अशा जर काही गोष्टी असतील तर ते तुम्ही पहिले किचनमधून अशा गोष्टी ज्या आहेत त्या बाहेर काढा. त्यानंतर गंगाजल गोमूत्र टाकून तुम्ही घराचं शुद्धीकरण करा. बघा, याशिवाय वस्त्रदान करतो आपण. याशिवाय बघा, फाटके कपडे, न वापरायचे कपडे जे असतील, फाटके कपडे असतील ते टाकून द्या. न वापरायचे कपडे पण चांगल्या स्थितीत असतील तर ते तुम्ही कोणाला तरी दान करा.
बघा, वस्त्रदानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. चांगले असतील ना कपडे तर ते नक्की तुम्ही दान करा. यासोबत बघा अडगळीचं सामान, आपल्या बघा रूमच्या इथे वरती किंवा टॉयलेट बाथरूमच्या वरती जागा असते, तिथे आपण काय करतो, हे वापरत नाही टाक तिथे, ते वापरत नाही टाक तिथे, असं आपण करतो. आणि तिथे इतकी घाण साचते आणि आपण ते आवरायला कंटाळा करतो दिवाळीच्या वेळेस वगैरे. पण मग तिथे खूप जुना सामान जे आहे ते साचत जातं आणि अशा ठिकाणी नकारात्मकता जास्त सामावते. म्हणून तो जरी तो एक वरचा माळा आहे पण तो आपल्या घराचा भाग आहे हे लक्षात घ्या. म्हणून तिथे अडगळीचं सामान असेल, ते वापरायचं नसेल तर ते तुम्ही टाकून द्या. असं वर्षानुवर्ष ते तिथे ठेवू नका. देवघर स्वच्छ करा. देवारातल्या जुन्या वस्तू वगैरे, देवांचे जुने कपडे जे पण काही असतील, तुटके दिवे असतील, तुटकी समई वगैरे अशा काही न वापरायच्या गोष्टी असतील त्या वर्षानुवर्ष तसंच जीव टाकू नका त्याच्यामध्ये. त्या तुम्ही जर वापरत नाही ना, मागच्या 2-3 वर्षापासून तुम्ही ते वापरले नाही म्हणजे तुम्ही पुढे पण ते वापरणार नाही हे 100%. म्हणून अशा ज्या वस्तू असतील तर त्या तुम्ही काढून टाका. त्यानंतर बघा तुटके कपबशी, तुटके भांडे वगैरे या ज्या गोष्टी आहे ना तुम्ही वापरत नाही, एक तर ते रिपेअर करा किंवा मग तुम्ही ते काहीतरी वापरत नसेल तर कोणाला तरी देऊन टाका. तर या अशा अतिशय छोट्या छोट्या गोष्टी आहे. घराचा तुम्ही कानाकोपरा व्यवस्थित चेक करा. फॅन बघा, आपल्या घरातला जो फॅन असतो ना तर त्याच्यावर तुम्ही जरी साफ केला तरी आता तुम्ही डिसेंबरमध्ये साफ केला, परत जानेवारीमध्ये तो धुळीचा होणार आहे, परत म्हणजे दर एक महिन्याने तो धुळीचा होतच असतो. तर त्यामुळे फॅन फर्निचर या गोष्टी, कानाकोपरा या गोष्टी ज्या आहे ना त्याच्यावरची धूळ तुम्ही स्वच्छ करा. उत्तर दिशा ही घराची धनाची दिशा असते. घराची जी उत्तर दिशा असते ती धनाची दिशा असते, कुबेराची दिशा असते. तर लक्षात ठेवा, उत्तर दिशेला कधी पण तुम्ही जड अवजड असं सामान ठेवू नका. ती दिशा शक्यतो मोकळी राहील, त्या साईडला तुमची तिजोरी वगैरे येईल अशा प्रकारे तुम्ही करू शकतात. पण अगदी जड कपाट, जड पलंग तुम्ही त्या साईडला ठेवला असं करू नका. ठीक आहे. तर या अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहे. यासोबतच जुने चप्पल बूट फाटलेले असतील टाकून द्या, वापरण्यायोग्य असतील पण वापरायचे नाही तुम्हाला तर कोणाला तरी ते दान करा. चप्पल दान केल्यामुळे तुमच्या घरातली इडापिडा, वाईट शक्ती, नकारात्मकता ही बाहेर फेकली जाते. तर त्यामुळे चप्पल तुम्ही बघा, चप्पलमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये नकारात्मकता असते. चप्पल चोरीला गेली का आपण म्हणतो इडापिडा घरातली गेली. तर म्हणून बघा चप्पल दान करणं हे चांगलं असतं. तुमच्या घरामध्ये आपल्याला बघा सवय असते, आपण अगदी स्त्रियांना तर अगदी वेगवेगळ्या प्रकारचे चप्पल आपण वापरतो, हिल्सचे, फ्लॅट शूज, अमकं टमकं हे बरंच काय काय, पण आपण जुन्या चप्पल आहे ना फेकत नाही. पण असं करू नका. जुन्या चप्पल असतील तर त्या काढून टाका. घरातले झाडं तुम्ही चेक करा, त्यांची पानं पिवळी पडलेली असतील तर ते काढून टाका. सुकलेलं झाड असेल, वाळलेलं झाड असेल तर ते काढून टाका, त्याच्या जागी नवीन टाका, नवीन झाड लावा. बघा आपलं भविष्य हे कसं घडवायचं ना हे आपल्याच हातात आहे. म्हणून या गोष्टी तुम्हाला पटल्या असतील तर तुम्ही आजच या गोष्टी सगळ्या चेक करा. पुढचं वर्ष हे छान जावं, आनंदाचं जावं यासाठी या जर गोष्टी आपण केल्या, घराची साफसफाई केली ना तर त्याचा कुठे ना कुठे आपल्या आयुष्यामध्ये 100% फायदा होईल. तुम्ही करून बघा. जसं आपण दिवाळीला माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित व्हावी म्हणून या सगळ्या गोष्टी करत असतो, त्याचप्रमाणे हे नवीन वर्ष आपल्याला अगदी आनंदाचं भरभराटीचं जावं यासाठी या काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. बघा, अगदी मी छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या आहे, या व्यतिरिक्त पण भरपूर गोष्टी असतील. नक्की तुम्हाला काही माहीत असतील तर तुम्ही कमेंट करून सांगा, पण या गोष्टींची काळजी तुम्ही घेतलीच पाहिजे. अतिशय या महत्त्वाच्या गोष्टी आहे. तर येणारं वर्ष हे सगळ्यांना अगदी भरभराटीचं, आनंदाचं, सुखाचं जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.